नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मस्त बाहेर पाऊस पडत आहे. चला तर मग या पावसामध्ये आपण गरमागरम कॉर्न भजी बनवूयात. ही कॉर्न भजी बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात.
इथे मी 3 फुलपात्र पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी स्वीट कॉर्न घातलेला आहे, पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि आता याला आपण 2 ते 3 मिनटं हा वाफवून घ्यायचा आहे. कॉर्न वाफवून होईपर्यंत इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरून घेतलेले आहेत. आता या कांद्यामध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ आणि एक अर्धा वाटी बेसन घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 1 टेबलस्पून आलं, जिरं, मिरची आणि लसणीची पेस्ट घातलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. कॉर्न वाफवून झालेले आहेत. ते थंड झाल्यावर जाडसर असे मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आहेत. आता या पिठांमध्ये जाडसर वाटलेले कॉर्न आणि चवीनुसार मीठ असं सगळं घातलेलं आहे आणि ते आता छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी अर्धा वाटी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण छोटी छोटी भजी त्याच्यामध्ये घालूयात. गरमागरम तेलामध्ये मी भजी सोडलेली आहेत. आता ही भजी छान खरपूस अशी आपण तळून घेऊयात. मस्त गरमागरम आणि क्रिस्पी अशी आपली ही कॉर्न भजी तयार झालेली आहेत. तेव्हा ही भजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.